बर, महत्वाची गोष्ट विचारायचं राहिलंच तुम्हाला. पी एस आयचे भाऊ सौरभ आडके यांच्या लग्नाला जाताना तुम्हाला काय फील व्हायला लागले?
चापोशी सौरभ आडके.
बरं, डबल. बरं, ते चापोशी सौरभ आडके यांच्या लग्नाला जाताना तुम्हाला काय फील व्हायला लागले गाडीत?
चापोशी काशी जाणार सांगा.
आ, सध्या आमचे चा- पुचा छत्तीस शेख मेजर हे गाडी चालवत आहेत, हे राहिले.
हम्म.
शेख मेजर दाखवा जरा.
आणि त्यांची ड्रायव्हिंग डीवायएसपी चे ड्रायव्हर असल्यामुळे ते एकदम अं, भारी ड्रायव्हिंग करत आहेत.
बरं, ते शेख मेजरला एकदा दाखवा बरं.
शेख मेजरला एकदा दाखवा.
पुचा छत्तीस.
हं, पुचा छत्तीस हे राहिले. हा, इकडे भुयांना काय म्हणतात बघा.
तुमचं
भुयांना तुमचा सांगा अनुभव काय?
आमचं असं म्हणणं आहे की हे अं, आमचे सध्याला जे कोळी साहेब आहेत ते मनोरंजन करण्याच्या बाबतीत एवढे असे ऍक्टिव्ह आहेत की ते स- सांगण्या सांगण्या इतपत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे- म्हणजे मेजर साहेबाला पुढची गोष्ट तुम्ही विचारू शकता.
निघल्या निघल्यापासून काय झालं? निघल्यापासून पैसे देतो म्हणतात.
बोला मेजर साहेब, बोला तुम्ही.
काय बोलायचं?
जाऊ द्या मेजर, तुमचा नंबर सांगा.
पुचा नंबर सांगा.
नंबर नंबर सांगणं गरजेचं होतं.
तुम्ही सांगा आता. कोळी साहेब.
कोळी तुम्हाला सांगा. तुमचा प्रवासाचा.
आयफोनचे मालक दरेकर साहेब.
कोळी साहेब नाही, तुम्ही बोला.
तसं सगळीकडे रोडकडे आता जाताना केळीची बागच दिसत आहे. केळी केळी केळी.
नुसतं केळच केळ.
केळच केळ.
लांबडी केळ.
पण देशी केळ आणि झाड एवढं लांबतं आहे त्याचं की केळ बघून आम्हाला वाटायला केळ आहेत का नेमकं काय हे समजू काय, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल काय बोलू शकत नाही.
मग त्याला फळ
भुयांना त्या केळाला
आमचे टॉपर, आमच्या बॅचचे सचिन काशीद यांच्या
आता आपले वाहन चालक पुचा छत्तीस.
नाही, या- या ठिकाणी केळीची बाग एवढी आहे ते केळे बघून.